बेडग येथे निराधार वृद्धेचं घर बांधून वाढदिवस साजरा. गजराज कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ बेडग आणि राजेंद्र नागरगोजे युवा मंच तरुणांचा अनोखा उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला. आज वाढदिवस साजरा करताना अनेक भव्य कार्यक्रम, त्याचसोबत पार्ट्या यांचं आयोजन केलं जातं. पण गजराज कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ बेडग आणि राजेंद्र नागरगोजे युवा मंच यांच्या वतीने वाढदिवस साजरा करताना वंचित आणि समाजातील दुर्लक्षित घटकाला मदतीचा हात देऊन वाढदिवस साजरा करत अनोखा संदेश दिला आहे. MP, UPSC यांचे शिक्षण घेणारे तसेच सर्वसमावेशक मंडळाचे सदस्य असून आज मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे सर यांचा वाढदिवस साजरा करताना इतर खर्च टाळून सदस्यांनी गावातील वयोवृद्ध महिलेचे पडलेले घर बांधण्यासाठी पुढाकार घेतला. निराधार मालन आवळे या जागेची कागदपत्रे अपूर्ण असल्याने घरकुल योजनेपासून वंचित राहिल्या होत्या. पडझड झालेल्या आपल्या घरात नशिबाला दोष देत आपलं जीवन व्यतीत करत असताना मालन आवळे यांच्या मदतीला नागरगोजे युवा मंच धावून आला. सकाळी स्वखर्चाने भाकऱ्या बांधून तरुणांनी मालन आवळे यांच्या घराची पडलेल्या भिंती काढून बांधकाम सुरू केले. लागेल ते बांधकाम साहित्य उपलब्ध करून राजेंद्र नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मालन आवळे यांचे घर 24 तासात बांधण्याचा चंग बांधला आहे. हा अनोखा उपक्रम मात्र वाढदिवस साजरा करणाऱ्या समाजाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा आहे.
शरद नागरगोजे बेडग. आज आदरणीय परशुराम बापू नागरगोजे आमचे श्रद्धास्थान, तसेच आदरणीय आज तुम्हाला सांगायचं इच्छितो की राजेंद्र नागरगोजे युवा मंच या वतीनं आज राजेंद्र नागरगोजे सरांचा 4 डिसेंबर रोजी आज वाढदिवस असतो. या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आजपर्यंत मागेही राजेंद्र नागरगोजे युवा मंच यांच्या वतीनं सामाजिक कार्य करत आलो आहोत. आणि सामाजिक कार्य करत असताना की मिरज विधानसभा क्षेत्रातील जवळजवळ गोरगरीब जनता तसेच माध्यमिक शाळांना पुस्तक वाटणे, तसेच अनाथ आश्रमातल्या मुलांना मदत करणे, अन्नदान करणे, परत ज्या गोरगरीब लोक आहेत त्यांना मदत करणे, असा बऱ्याच उपक्रम आजपर्यंत आम्ही करत आलेलो आहोत. आणि हे करत असताना आज आम्हाला कार्यकर्त्यांना असं वाटलं की आज वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसानिमित्त आपण कोणताही खर्च न करता एक वृद्ध महिलेला जे पडझड झालेलं घर आहे, बेळगावातील वृद्ध महिला आहेत, माळला आवडी म्हणून आहेत, त्यांच्या घराचं पडझड झाली तर त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही त्या घराचं पूर्ण सर्व कार्यकर्ते मिळून ते घर आज पूर्णपणे बांधून द्यायचं आम्ही काम करत आहोत. त्याच्यामागचा उद्देश हाच की वाढदिवसाला येणारा वायफट खर्च न करता तर ते पैसे एखाद्या गोरगरीब जनतेला किंवा एखाद्या महिलेला त्याचा उपयोग व्हावा हे अशा पद्धतीने आम्ही ते घर उभारून देत आहोत. आणि हे असं करत असताना आम्ही राजेंद्र नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली अशी बरीच कामं केली आहेत आणि हेच आमचा सर्व कार्यकर्त्यांचा गजराज ग्रुप असू दे, गजराज मंडळ असू दे, तसेच युवा मंचचे सगळे सदस्य असू देत, हे आमच्या सगळ्यांच्याकडून वाढदिवसासाठी आम्ही केलेले हे कार्य आहे.
गजराज कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपती चौक बेडग यामधील मी एक कार्यकर्ता आदित्य विजय आवटी. आम्ही गजराज कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळ तसेच राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच यांच्या वतीने येत्या काळात विविध उपक्रम, सामाजिक कार्य व असेच गरजू महिला, गरजू व्यक्ती यांना मदतीचे आश्वासन करतो व आम्ही ती मदत पूर्णपणे पार सुद्धा पाडतो.
Bureau report, SBN Marathi, Bedag.